इव्हिनिंग फ्रेंड्स, आणि आम्ही चाललो आहे आज बड्डेला. तर आज माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे आहे, सो मी तिच्या वाढदिवसाला चाललो आहे. तर तिघं पण चाललो आहे, श्रेयांश, मी आणि श्रेयांचे बाबा. तर अजून श्रेयांश रेडी व्हायचं, तर त्याला आता रेडी करते. आणि तर आज दुपारीच आम्ही पोहोचलो कणकवलीला आणि अजूनही लगेज जसं तसंच पडलेलं आहे ॲज it is. आणि अजून पसारा तसाच्या तसाच आहे, अजून करायचाच आहे. आणि इकडे श्रेयांचे बाबा रेडी होत आहे. आता श्रेयांशला रेडी कर. हा जो ड्रेस आहे हा मला हितेशनी बड्डेसाठी घेतला होता. तर मी हा चालली आहे आज भूमीच्या बड्डेला ड्रेस घालून. सो कसा वाटत आहे नक्की सांगा. सुंदर ड्रेस आहे, सांगायची गरज नाही, मला सुद्धा आवडला, असा घेतलाय. चला तर आम्ही निघत आहे आता बड्डेला, बड्डे गर्लच्या. So bye.
एक काम कर ना, बॉक्स
एक
आई कुठे? ए वरती बघ काय आहे, वरती बघ ना.
ती नुसती हसते, बघितलं का की?
मस्त असते ना ते स्माईल.
या आजी, दीदीला पण बोलवा.
अरे अरे अरे, हे काय आहे? मस्त छान छान.
आमच्या बड्डे गर्लनी ड्रेस घातलाच नाही रे बाबा.
आई, आई छान छान. इकडे बघ, इकडे बघ, आई छान छान.
कुणाचा केक आहे बाळू?
आई छान छान.
कुणाचा केक आहे?
मम्मा हाय.
पुढं सरकून बसवतो हा. अगं थांब, थोडस पुढं सरकून बसवतो. मयूरला दोन कुठं टाकलास?
बाबू, आई छान छान. आता घ्या, आता घ्या, आता घ्या.
भूमी कुठे? भूमी कुठे?
डोळे का झाकतोय? घाबरतो? मग असं काय मुद्दाम करतोय? काही मुलं लय ढोंग करतात.
Lights on, light off.
कापून झाला की सांग तुला घेऊन
ती भूमी आहे काय रे?
जाऊया हा? तर येशील ना माझ्या?
माझी मम्मा आणि माझी आईची आजी.
नाही, ते आल्यापासून माझ्याकडे घाबरल्यासारखं.
श्रेय हाय कर, से हाय बेबी. श्रेयचं लक्ष दुसरीकडे आहे.
पावडर लावू देत नाही, गंध लावू देत नाही.
जन्माची गंधात.
बसले म्हणून शांत.
फेस किती क्यूट करते.
सवय लावली.
काय नाही.
करू दे.
हे बघ शिव, भूमी हसते बघ कशी ती, हा?
तो आज शांत काय एवढा?
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhumi. Happy birthday to you. आता पुढचं मुलांना येते, आपल्याला नाही. वा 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 वा.
खाल्ला का? नाही खाल्ला? तिला कट करायलाच आनंद आहे तेवढा. तिला मागच्या वर्षी काही समजत नव्हतं काय, या वर्षी सगळं समजतं. दुपारपासूनच म्हणते, तिला केक बुक करायला घेऊन गेलो ना, तर केक आणायचा, बर्थडे करायचा म्हणायची, हॅपी बर्थडे.
हो हो, आता तो जुलै महिन्यात 3चा होणार.
हा. जुलैला बर्थडे आहे तुझा?
आ?
तिसरं लागलं ना?
नाही नाही नाही, लहान आहे वाटते श्रेयांशपेक्षा.
तिसरं. हो, तिसरं लागलं तिला.
अच्छा, लागलं, दोनची कंप्लीट झाली. हां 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 हां, तिसरं लागलं. मला वाटलं ती फोटो काढ.
असू दे, थांब.
चाबीला चाबी लाव, लाव चाबी. हां, लावलं. Very good. आता हां, thank you, thank you, bye bye. Zomato आलाय का तू? झोमॅटोवाला की टोमॅटोवाला आहे? कॅप घाल, कॅप. हा, कॅप घाल, कॅप घालून चालव गाडी.
तो घालून घे, तुझी टकली आहे आता.
टकली आहे तुझी आता. तू कॅप घालायचा, टकलू आहे तू आता. <laughs> बॉटलला कॅप घातली. वा वा वा, गुड बॉय, गुड बॉय. छान छान छान, खरंच चांगलं. शिव, बॉटल उचल, बॉटल उचल, पाणी सांडणार. अरे अरे, बेबीला काय म्हणजे बॉटल बेबी झालाय ना. छान छान. तर बर्थडे पार्टीवरून आल्यानंतर आता आम्हाला काही जास्त भूक नव्हती, त्याच्यामुळे मस्त खिचडी केली आणि थोडा त्याच्यासोबत मिरची वगैरे भाजली आणि तसं मस्त जेवण वगैरे करून घेतलं. आणि श्रेयांशला मस्त लेमन दिलं. तेव्हा तिकडे फोतरं पडलेलेच आहे सगळे लेमनचे त्याच्या, म्हणजेच मँगोचे. श्रेयांशले का किती वेळा जरी सांगितलं ना त्याला मँगो म्हण, मँगो म्हण, तरी तो त्याला लेमनच म्हणणार आहे. सो असं आहे. आणि श्रेयांची टकली पा, टकली, श्रेयांची टकली. ए बा भुई आहे तुझी, हे शेंडी, ही शेंडी इकडे आहे शेंडी. खाली वा, खाली वा, खाली बघू तुझी शेंडी, हो, शेंडी. वेअर टेक, वेअर केस? श्रेयूचे केस कुठे गेले? कोण कापले? कोण कापले तुझे केस? ओ नो, बेबीचे केस झू झू म्हणजे असं हे ट्रिमर ना कापले ना, तर तसा आवाज येते झू, म्हणून तो सांगतो झू.
है ना श्रेयू? गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर कालच आम्ही अमरावतीवरून कणकवलीला आलो आणि माझे जे मागचे व्हिडिओ आहे ते मी अजून पण पोस्ट केलेले नाही आहे, झालेले आहे पण अमरावतीला नाही का वायफाय वगैरे नाही आहे. सो माझ्या त्या नेटमध्ये नाही का 1-1.5 GBमध्ये पोस्ट करणं होत नाही. सो ते अर्धवट राहून जातात मग पोस्ट करायचे. त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की कणकवलीला आल्यानंतर आपण ते जे व्हिडिओ आहे आपले जुने ते पोस्ट करूया. तर मी जमेल तेवढे व्हिडिओ पोस्ट करून देईल, दोन तीनच व्हिडिओ, जास्त व्हिडिओ नाही आहे. आणि हा एक नवीन व्हिडिओसुद्धा त्याला अटॅच करणार, कारण की कसं आहे मग तुम्हाला माहीत पडेल ते की ते जुने व्हिडिओ आहे माझे आणि त्याच्यावर जे आहे डेटसुद्धा मेन्शन करणार, म्हणजे समजणार की कोणत्या तारखेला कुठे कुठे जाऊन आलो. सो असं आहे. तर एकंदरीत आणि कालच आम्ही अमरावतीवरून कणकवलीला आला, छान प्रवास झाला मस्त एकदम. आणि श्रेयांशनी पण काही जास्त काही त्रास नाही दिला यावेळेस, ओके ओकेमध्ये होता. सो आणि आता बसलेला आहे मस्त श्रेयांश आरामात, आजीनं दिलेले लड्डू खात, वड्या खात, मस्त पापडी वगैरे चालू आहे त्याचा. आजीने भरपूर खाऊ दिला आहे त्याला बनवून घरून अमरावतीवरून. सो असं आहे. आणि अजून दोन तीन बॅगा झालेल्या आहे माझ्या ऑलमोस्ट हे करून, अनपॅक करून, आणि एक दोन राहिल्या अनपॅक करायच्या, तर त्या हळूहळू करते. आणि घर पण थोडं साफ करायचं आहे वगैरे वगैरे. सो करूया हळूहळू हळूहळू एक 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 करून. तर असं चालू आहे. आज पण एक दोन जे व्हिडिओ आहे जुने अमरावतीचे ते आज पोस्ट करणार, जेवढे जमेल तेवढे, ते नक्की तुम्ही बघा. आम्ही केलेल्या मस्त्या वगैरे अमरावतीला. जास्त तर काही व्हिडिओ कॅच करता आले नाही आहे, जेवढे जेवढे केले तेवढे तेवढे मी टाकणार, कारण की भरपूर असं दाखवण्यासारखं असते पण तेवढं नाही जमत, कधी पॉसिबल नाही होत, व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही करता येत, कधी काही ओके असते, असं आहे ते. सो जेवढं कॅप्चर करता आलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करणार. ओके, सो चला तर बाय. आता मी माझे कामं करते आणि भरपूर आज काम करायचा पण खूप आळस येत आहे, कारण की आज पहिलाच दिवस आहे अमरावतीवरून आल्यानंतरचा. सो तिकडे कसं सकाळी सकाळी आरामात सगळं होत होतं आणि आज खूप कंटाळा येत आहे, खूप असं एकटं एकटं वाटत आहे इथे. सो असं आहे. आणि श्रेयांशला पण खूप कंटाळा येत आहे. श्रेयांश पण आजी मामा सगळ्यांना मिस करत आहे, असं चालू आहे सगळं ते, कारण की त्याला पण आता एवढे दिवस झाले सवय पडली होती सगळ्यांची. सो तो पण सगळ्यांना मिस करत आहे. तर असं आहे. सो चला तर आपण आपल्या कामाला लागूया उशीर न करता, कारण की आज भरपूर उशीर झालेला आहे. तर 11 वाजून गेलेले आहे, अजून स्वयंपाकाला पत्ता नाही, काही नाही, अजून भांडे पण तसेच पडलेले आहे, फक्त कपडे धुणंच चालू आहे सकाळपासून. <laughs> सो असं आहे. चला तर मग बाय बाय.
नाव सांग रे तुझ्या. तरडे. तरडे ना? तरड, तरड, तरड त्याच्या गावाचं नाव आहे. आणि मग तरडे, तरडे, तरडेचा हा आमचा एक आहे चेडवा. झील, झील म्हणते ना रे, झील, झील असतला हा तरडेचा. आणि हा आमचा कणकवलीचा झिल्लो. आणि हा अमरावतीचा झिल्लो, टकलो झिल्लो. होता देवेश, आठवण येत होती? माझी आठवण येत होती की श्रेयांची आठवण येत होती? हो, खरंच? Thank you. कंटाळला होता? आणि.